नमस्कार मंडळी, जुना बैलपोळा माळशिरस मैदानाचा गट क्रमांक चार सुटला. या गटामध्ये एक महाराष्ट्रातील नामवंत जोडी पंचमहिंदकेसरी सर्जा आणि महान भारत केसरी हरण्या ही रं स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या मनातली जोडी मित्रांनो गट क्रमांक चारमध्ये निघाली. आणि मित्रांनो, या गटामध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर अशी लढत झाली, परंतु मित्रांनो निकाल घेतला तो वेगाचा शेवट पंचमहिंदकेसरी सर्जा आणि हरण्या गाडीवरती होते छोट्या ड्रायव्हर कोराळे. ड्रायव्हरसुद्धा मित्रांनो चांगले मित्र होते स्वर्गीय निंबाळकर सर यांचे आणि त्यांच्या इच्छेखातीरच मित्रांनो आज हा जोड पालवला आहे. तुफान असा स्पीड लागला आहे हरण्याला आणि सर्जाला आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. आणि मित्रांनो, मैदान खूप चांगल्या अशा आयोजनात पार पडते, बघताय तुम्ही फाट्या वगैरे एकदम जबरदस्त आहेत, त्याच्यामुळे मैदान बघायला सुद्धा मजा येते. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट मी नेहमी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनलला आपलं नक्की सबस्क्राईब करा.